श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, श्री समर्थ तत्वज्ञानामध्ये जाणणारा द्रष्टा चेतन आहे. द्रष्टा जे जाणतो ते दृश्य जड असते. उदाहरणार्थ आपले शरीर, इतरांची शरीरे, सूर्य, चंद्र, तारांगण, पृथ्वी, तसेच आपली इंद्रिये, मन, बुद्धी हे सारे दृश्यामध्ये येते. दृश्य विश्वामध्ये जे जे प्रकटते ते सारे सत्वगुण, रजोगुण व तमोगुण यांच्या मिश्रणाने बनलेले असते. कोणत्याही वस्तूमध्ये अर्थात प्रत्येक माणसांमध्ये तिन्ही गुण असतात. एखाद्याच गुणांचे प्रमाण अधिक असते. अधिक सत्वगुणाने माणूस सत्वगुणी, अधिक रजोगुणाने रजोगुणी आणि अधिक तमोगुणाने तमोगुणी म्हटला जातो. सत्वगुण ज्ञानशक्ती, रजोगुण क्रियाशक्ती आणि तमोगुण स्थायित्व दाखवतो. ईश्वर सन्मुख माणूस शुद्ध सत्वगुणी, शुद्ध रजोगुणी व शुद्ध तमोगुणी असतो. ईश्वर विन्मुख माणूस शबल म्हणजे अशुद्ध सत्वगुणी, अशुद्ध रजोगुणी व अशुद्ध तमोगुणी असतो. माणसातील शांती, क्षमा, दया, रुजुता व समता सत्वगुण दाखवतात. प्रपंचाचे प्रेम, सत्तेची हाव, अधिकार लालसा, संपत्तीचा लोभ आणि भोगाची खवखव रजोगुण दाखवतात. आळस, अतिनिद्रा, अकर्मण्यता, क्षुद्रवासना, हीनवृत्ती तमोगुण दर्शवतात. गुणांची शुद्ध अवस्था ईश्वर भक्तीला पोषक होते. त्यांची अशुद्ध अवस्था भक्ती साधनेला बाधक होते. रजोगुणाचे शुद्ध व शबल स्वरूप असते. संसार सर्वस्वी सत्य व सुखाचा मानणे व प्रपंचात माझेपणाने पूर्ण गुंतून जाणे हा खरा अशुद्ध रजोगुण होय. मी व माझे घरदार, माझे कुटुंबीय व नातेवाईक, माझा पैसा अडका, माझे गाव व माझा देश यांच्याभोवती रजोगुणी माणसाचे जीवन स्वार्थाने केंद्रित झालेले असते. घरदार, कपडालत्ता, खाणेपिणे, पैसा अडका, आप्त इष्ट, मुलेबाळे, मानलौकिक इत्यादी चांगले, मनासारखे व पुष्कळ असावे अशी त्याची तीव्र आकांक्षा असते. काम, क्रोध, लोभ, द्वेष, मत्सर इत्यादी विकार त्यांच्या जीवनात उत्कर्ष पावतात. दुसऱ्याचे वैभव पाहून त्यांच्या तोंडाला पाणी सुटते. संसार धडपणे कडेला कसा जाईल याची चिंता त्याला लागलेलीच असते. पूर्वी भोगलेल्या सुखाची स्मृती होते व आज ते नाही म्हणून त्याला हळहळ वाटते. करमणुकीचे खेळ, नाटके, नृत्य, संगीत आणि व्यसनांचा धुमाकूळ या गोष्टी त्याला मनापासून आवडतात. विनोद आणि शृंगार यामध्ये तो विशेष रमतो.
गावातील गुंडगिरीत त्याचा भाग असतो. उपद्व्यापाची त्याला हौस असते. स्वार्थापायी व पोटापायी तो खूप कष्ट करतो. असा हा अशुद्ध रजोगुण भगवंताच्या भक्तीने शुद्ध होतो. रजोगुण म्हणजे क्रियाशक्ती. ती भगवंताकडे वळवली की रजोगुण शुद्ध होतो. प्रपंचातील परिस्थितीप्रमाणे दान करावे. अनेक पुण्यकर्मे करावीत. वासना क्षीण करण्याचा अभ्यास करावा. भगवंताचे भजन करावे. काया वाचा मनाने भगवंताच्या सेवेसाठी जगावे. जीवनात सुखदुःखे येणारच, ती भोगीत असता भगवंताचे चिंतन सोडू नये. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात, दशक दोन, समास पाच, रजोगुण लक्षण. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.